Erandol तालुक्यातील उत्राण येथे नुकताच शादी हॉल बांधण्यात आलेला असून याच हॉलमध्ये उत्राण येथील ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग नत्तू भील यांचा लहान चिरंजीव अजय पांडुरंग भील ह्याचा विवाह अर्चना अजय भील हिच्याशी झाला. विवाह सोहळा दिनांक 7 जुलै रविवार रोजी थाटामाटात संपन्न झाला. पांडुरंग नत्तू भील हे उत्राण ग्रामपंचायत सदस्य आहेत. उत्राण येथे भव्य मोठा शादी हॉल बांधण्यात आलेला आहे. या हॉलचे उद्घाटन बंडू पाटील यांचे हस्ते करण्यात आले. हॉलमध्ये 1000 लोक बसू शकतात अशी व्यवस्था करण्यात आली आहे. सदर हॉल उत्राण ते पाचोरा रोडवर स्थित आहे. या लग्न सोहळ्यात 15 ते 20 वर्षांपासून स्वयंपाकी कामकाज करणारे उत्राण येथील रमेश वाघ व रवींद्र पाटील हे दोघे उत्कृष्ट स्वयंपाकी लग्न सोहळ्यात स्वयंपाकी म्हणून कारभार पाहत होते. प्रमुख पाहुणे म्हणून उत्राण येथील सरपंच आनंदा आसाराम धनगर यांसह गावातील ज्येष्ठ नागरिक सुद्धा ग्रामस्थ, नाईक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. पांडुरंग भिल यांच्या मुलाचा विवाह सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.